Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव वैराट यांच्या संघटनेच्या माध्यमातून खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार बाबाजी शेठ काळे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला, अशी माहिती संघटक संजय जाधव, महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा अध्यक्ष सुरेशभाऊ आहेरकर यांनी दिली. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
विश्वभूषण कायदेतज्ञ भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचाराची पौराणिक विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आज सर्वसामान्य गोरगरिबांच्या न्याय अस्मितेच्या सन्मानाच्या आणि स्वाभिमानाच्या लढे न्याय हक्का लढ्यासाठी तुम्ही अहोरात्र झगडत आहात आणि लोकांना न्याय मिळावा या अनुषंगाने तुम्ही संघर्ष करीत आहात. आणि आज खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून शिवसेनेचे उमेदवार बाबाशेठ काळे यांच्या प्रचार दरम्यान तुम्ही आज उपस्थित आहात. त्या अनुषंगाने या समाजाला कशा पद्धतीने प्रबोधन आणि कशा पद्धतीने प्रोत्साहन मिळावी या अनुषंगाने आपण काय बोलणार आहात?
सप्रेम जय भीम. भारत देशामध्ये जे आज लबाडांचं सरकार आलेलं आहे आणि या लबाडांच्या सरकारामुळे देशामध्ये धर्मांधवाद सुरू झाला. कटेंगे तो बचेंगे या शब्दाच्या पाठीमागं त्यांचा अंतर्भाव लपलेला आहे की जाती जातीमध्ये फोडून काढा हा मंत्र त्याच्यात आहे आणि तो मंत्र माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला कधीही मान्य होणार नाही. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली तर बारा पगड जातीला एक स्वतंत्र राहावं, सुरक्षित राहावं यासाठी ती घटना दिलेली आहे. आणि हिंदुत्वाचा नारा देऊन ही भाजपची मंडळी या देशामध्ये थैमान मानतात. त्या थैमानाच्या विरोधात आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता कधीही त्यांना साथ देणार नाही.
बरं साहेब, आरक्षण वाचवण्यासाठी किंवा संविधान बदलूच नये त्या अनुषंगाने आपण संघर्ष आणि कोणता पवित्रा उचलणार आहात?
आणि एक तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मंत्र जो आहे, जो पाच वर्षातून येते, तो मताचा हक्क, जो पुरोगामी विचाराचा जो व्यक्ती आहे, जो उमेदवार आहे, अशाच उमेदवाराला मतदान दिलं पाहिजे, तरच हे संविधान वाचेल, नाही तर चुकीच्या माणसाच्या हातात चुकीच्या उमेदवाराला मतदान जाऊ नये.
नाही, पण आरक्षणात आता आरक्षणाचा गाजावाजा आणि तुम्हाला जर हक्काचं आरक्षण असताना तुम्ही त्यासाठी कशा पद्धतीने संघर्ष करणार आहात?
संघर्ष तर हा सातत्याने चालूच आहे. तो संघर्ष म्हणजे लोकशाहीच्या जो बांधा आहे त्या बांधाचा आधार करून आपण लोकशाही ही मजबूत केली पाहिजे, तरच हे आरक्षण टिकेल, नाही तर टिकणार नाही.
बरं सर, जर आज ह्या पुरोगामी म्हणजे स्वाभिमान तुमच्या अस्मितेच्या अस्तित्वाची सन्मानाच्या लढ्यासाठी तुम्ही रात्रंदिवस झगडत असता, झोपडपट्टी सुरक्षा दलातील लोकांना झोपडे त्यांच्या भक्कम व्हाव्यात, त्यांचे पायाभरणी व्हावी आणि प्रत्येकाला न्याय हक्काचं घर मिळावं करण्या मूलभूत गरजा आहेत, अन्न वस्त्र आणि निवारा, त्या अनुषंगाने आपण काय प्रेरित करणार? आतापर्यंत बहुत केलंय, पण आता काय तुम्ही आवाज उठवणार या सध्यासाठी?
सध्या हे सरकार अस्तित्व आल्यानंतर ग्रामीण भागातल्या गायरान जमिनीवर वसलेल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या हटवण्याचं काम मध्ये त्या या चाबरड सरकारने केलं होतं. त्याच्यासाठी आम्ही पुण्यामध्ये जवळपास पन्नास हजाराचा मोर्चा काढून त्यांना ठिकाण्यावर आणलं आणि त्यानंतर हे ठिकाण्यावर आल्यानंतर त्यांनी तो शासन निर्णय बदलला. नाहीतर ही लबाड आहे. जो देशाचा पंतप्रधान आहे, पक्के घर देंगे, दो हजार बावीस में हम घर देंगे, नल देंगे और मकान देंगे, सगळं थोतांड आहे. दोन हजार बावीस गेले आणि दोन हजार चोवीसला आलोय तरी याचं घर आणि नळ काय पत्ता लागत नाही. म्हणून हे
पंधराशे रुपये आता महिलांना मिळालेले आहेत. मग आता गॅसची संख्या वाढलेली, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि जे भुतकूर मुलं आहेत, जे रोजगार बेरोजगार आहेत, ते आज आत्महत्याला प्रवृत्त होतात, त्यासाठी तुम्ही काय पवित्रा उचलणार आहात?
या पवित्र्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि उद्धवराव ठाकरे साहेब आणि या सोनिया गांधीजी यांनी जी या ठिकाणी महाविकास आघाडी स्थापित केली आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले जे आहे ते लोकांच्या हितासाठी केलेला जाहीरनामा आहे आणि म्हणून या जाहीरनाम्याच्या पाठीमागं उभा राहून हेच आमचं दैवत आहे असं समजून आम्ही त्यांच्या पाठीमागं राहणार आहोत आणि महाविकास आघाडीला आम्ही विजयी करणार.
आम्ही व्यवस्थित करतो, कोणाची अडचण असेल दूर करतो. आम्ही त्याच्या पाठीमागे जे आहे आम्ही आहे.
त्या गाडीला जसे घेर असतो first second third any time, म्हणजे म्हणजे full time, part time, any time, आणि तुम्ही रस्त्यावरती फिरता चोवीस वन ड्युटी चोवीस तास गाडी घेऊन लोकांच्या प्रसंगाला साथ देण्याचं काम करता आणि आज तुम्ही सगळं सपोर्ट देण्यासाठी बाबाजी काळेंच्या पाठीमागे उभे राहिलात, तर तुम्हाला उत्स्फूर्तता, आत्मिकता कशी निर्माण झाली?
स्टेट बँकेपाशी मी उभा. आमची आठवण नीती म्हणून माणूस चांगला आहे म्हणून आम्ही आलो. प्रेम चांगलं.
बरं, तुमच्या मुलांना रोजगार मिळाल काय?
बाबाजी काळे सरकार निवडून आले भेटेल ना.
आत्ताच संजू भाऊंनी सांगितलेलं आहे की किती असू द्या खडतर प्रवास, त्याची आम्हाला पर्वा नाही, आम्ही पुढचं पाऊल टाकले, आता मागे वळून पाहणार आहे. आणि आमच्या या सर्व झोपडपट्टी सुरक्षा करण्यासाठी बाबाजी काळे जर उद्या निवडून जर आले तर त्यांच्या काय हक्काने त्यांच्या व्यासपीठावरती जाऊन आमची कामं मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही काम करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live T V news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.